जीवनात एकटे पडले असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वाईट काळ आयुष्यातील खूप मोठा जादूगार आहे, कारण तो एका मिनिटात समोरच्याच्या चेहऱ्यावरचा खोटेपणाचा पडदा बाजूला करतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. आपल्या लोकांसाठीची काळजी मनामध्ये असते, शब्दांमध्ये नाही. आणि आपल्या लोकांसाठीचा राग शब्दांमध्ये असतो, मनामध्ये नाही. पैसा मिठासारखा आहे, जो आयुष्यामध्ये गरजेचा तर आहे, पण गरजेपेक्षा जास्त झाला तर आयुष्याचा स्वाद बिघडवून टाकतो. कोणतीही व्यक्ती स्वतःला उगाचच बदलत नाही. आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात, त्या व्यक्तीला बदलणं भाग पडतं. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगल्या लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. पाण्याला तुम्ही कितीही गरम करा, पण ते थोड्या वेळाने त्याच्या मूळ स्वभावात येतं, म्हणजे गार होतं. त्याप्रमाणेच माणसाला कितीही राग येऊ देत, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावात येतो, म्हणजे शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोडा वेळ शांत राहा, तुमचा राग शांत होईल. कोणीतरी खूप छान लिहिलं आहे की कोणाचीही संगत करताना थोडा विचार करून करा, कारण संगत तुम्ही खराब ठेवाल आणि बदनाम तुमचे आईवडील होतील. कोणाशी बोलण्यासाठी वेळ आणि शब्द नाही तर मन पाहिजे. जर मनच नसेल तर कितीही वेळ असला तरी काही फरक पडत नाही. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांच्या उपयोगी पडता तोपर्यंत तुम्हाला महत्त्व दिलं जातं, कारण दिवा लावल्यानंतर काडीला फेकून दिलं जातं. कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाक आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे. कोण म्हणतो की एकटेपणा चांगला नसतो? एकटेपणा माणसाला स्वतःबरोबर बोलण्यासाठीची संधी देतो. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे तेच लोक असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाहीत. कमळाचे फूल खूप महत्त्वाचा संदेश देतं. तुम्ही कुठून आला आहात याला महत्त्व नाही, तर तुम्हाला कुठे पोचायचं आहे हे महत्त्वपूर्ण आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल की समोरचा व्यक्ती चुकीचा नाही, फक्त त्याची विचार करण्याची पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दिवसापासून तुमची सगळी भांडण संपून जातील. आयुष्याला सोपं नाही तर स्वतःला मजबूत करायला पाहिजे. वेळ कधीच बरोबर नसते, तुम्हाला त्या वेळेला बरोबर करावं लागतं. वेळेची चांगली गोष्ट ही आहे की ती बदलते नक्की, मग ती वेळ चांगली असो किंवा वाईट असो. पायाला झालेली जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजदारपणे आयुष्य जगायला शिकवते. जीवनाचे हात नसतात, पण कधीकधी ते अशी थप्पड मारते की तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहते. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदलू नका, कारण झाडसुद्धा स्वतःची पाने बदलतो, मूळ नाही. जेव्हा लहान असतो त्यावेळी लोक शिकवतात की वेळ बदलत असते, पण जेव्हा मोठे झालो त्यावेळी वेळेने शिकवलं की लोक बदलतात. शब्द कडू आहेत पण खरे आहेत. लोक म्हणतात तू संघर्ष कर, आम्ही तुझ्याबरोबर आहे. पण थोडा विचार करा, लोक बरोबर असतील तर संघर्ष करायची वेळच का आली असती?
जर कोणत्याही परिस्थितीसाठी तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त थोडंसं हसा, कारण शब्द अडचणी वाढवतात तर हसणं अडचणी सोडवतात. ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशावेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाच्या 100 दिवसांपासून वाचू शकता. लोकांमध्ये नेहमीच राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुमच्या रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही.